नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या इयत्ता 10वीच्या इतिहास या पुस्तकातील पाठ क्रमांक पहिला इतिहास लेखन पाश्चात्य परंपरा या पाठावरील संपूर्ण स्वाध्याय अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला आजपासनं या चॅनलवर तुमच्या सर्वच विषयांच्या सर्वच पाठांवरील स्वाध्याय हे रेग्युलरली भेटत राहतील, म्हणून तुम्ही चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि मला सपोर्ट करण्याच्या हेतूने जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ शेअर करा. चला तर विद्यार्थी मित्रांनो, मग आपल्या स्वाध्यायाला आपण सुरुवात करूया. स्वाध्याय इयत्ता 10वी इतिहास पाठ क्रमांक पहिला इतिहास लेखन पाश्चात्य परंपरा संपूर्ण स्वाध्याय. प्रश्न क्रमांक पहिला, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. तर इथं काही पर्याय दिलेले असतील, त्याच्यातील योग्य विधान निवडून विधान हे पूर्ण करायचं आहे. तर आधुनिक इतिहास लेखनाचा जनक टिंबटिंब यास म्हणता येईल. इथं काही पर्याय आहेत, अ व्होल्टेअर, ब रेने देकार्त आणि क लिओपोल्ड रांके आणि ड मध्ये कार्ल मार्क्स. तर याच्यातील योग्य पर्याय मित्रांनो व्होल्टेअर, म्हणून उत्तर येतं आधुनिक इतिहास लेखनाचा जनक व्होल्टेअर यास म्हणता येईल. पुढचा प्रश्न, पुढीलपैकी चुकीची जोडी ओळखून लिहा. इथं आपल्याला काही जोड्या दिलेल्या आहेत, जसं की जॉर्ज विल्यम फ्रेडरिक हेगेल च्याबरोबर आहे रिजन इन हिस्ट्री. 2 Leopold van Ranke the theory of practice of history, तिसरं हिरोडोटस the histories आणि चौथं Karl Marx discourse on the method. यापैकी चुकीची जोडी आहे Karl Marx discourse on the method. बाकीच्या सर्व जोड्या ह्या बरोबर आहेत. चला पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक दुसरा, पुढील संकल्पना स्पष्ट करा. इथं आपल्याला काही संकल्पना दिलेल्या आहेत, जसं की द्वंद्ववाद. तर एखाद्या घटनेचा अर्थ लावण्यासाठी परस्पर विरोधी असे दोन सिद्धांत मांडून त्यातून योग्य तर्क लावला जातो. या मांडणीला द्वंद्ववाद असे म्हणतात. जॉर्ज हेगेल यांनी या सिद्धांताची मांडणी केली. कोणी केली? जॉर्ज हेगेल यांनी. दोन्ही परस्पर विरोधी सिद्धांतांची उलटसुलट चर्चा केल्यावर दोन्ही सिद्धांतातील सार असलेली समन्वयात्मक मांडणी करता येते. असे न केल्यास मानवी मनाला त्या घटनेचे नीट आकलन होत नाही. थोडक्यात दोन परस्पर विरोधी विचारांच्या चर्चेतून जी समन्वयात्मक मांडणी होते त्या पद्धतीला द्वंद्ववाद असे म्हणतात. पुढे ॲनल्स प्रणाली याबद्दल लिहूया. राजकीय अभ्यासाबरोबरच स्थानिक लोक, तत्कालीन हवामान, व्यापार, शेती, तंत्रज्ञान, दळणवळण व संपर्काची साधने, सामाजिक विभागणी आणि समूहाची मानसिकता यांचाही अभ्यास करणे महत्त्वाचे मानले जाऊ लागले. या विचारप्रणालीलाच ॲनल्स प्रणाली असे म्हणतात. ॲनल्स म्हणजे वार्षिक इतिवृत्त घटना ज्या काळात घडली तिचा केवळ राजकीय नव्हे तर तत्कालीन सामाजिक, आर्थिक इत्यादी संवर्गांनी अभ्यास केला पाहिजे असे मानणारी ॲनल्स प्रणाली फ्रेंच इतिहासकारकांनी 20व्या शतकात प्रथम विकसित केली. ॲनल्स प्रणालीमुळे इतिहास लेखनास एक निराळीच दिशा प्राप्त झाली आहे. पुढचा प्रश्न 3, पुढील विधाने सहकारण स्पष्ट करा. आता इथं काही विधाने दिलेली आहेत, त्यांना सहकारण स्पष्ट करायचं आहे. पहिलं विधान आहे, स्त्रियांच्या आयुष्याशी निगडीत विविध पैलूंवर विचार करणारे संशोधन सुरू झाले. उत्तर, इतिहास लेखनात पुरुषप्रधान दृष्टिकोनाचा प्रभाव होता. सिमॉ द बो या फ्रेंच विदुषीने इतिहास लेखनात स्त्रीवादी भूमिका मांडली. त्यामुळे स्त्रीवादी इतिहास लेखनात स्त्रियांचा समावेश केला गेला. इतिहास लेखनाच्या क्षेत्रातील पुरुषप्रधान दृष्टिकोनाचा पुनर्विचार करण्यावर भर दिला. सिमॉ द बो यांच्या स्त्रीवादी भूमिकेमुळे स्त्रियांशी संबंधित नोकरी, ट्रेड युनियन, स्त्रियांचे कौटुंबिक जीवन यांच्याशी निगडीत विविध पैलूंवर विचार करणारे संशोधन सुरू झाले. 2. फुको यांच्या लेखन पद्धतीला ज्ञानाचे पुरातत्व म्हटले आहे. उत्तर, मायकेल फुको यांनी कालक्रमानुसार इतिहासाची अखंड मांडणी करण्याची पद्धती चुकीची ठरवली. त्यांच्या मते अंतिम सत्यापर्यंत पोहोचणे हे पुरातत्वाचे उद्दिष्ट नसते. भूतकाळातील स्थित्यंतरांचे म्हणजेच बदलांचे स्पष्टीकरण देण्याचा पुरातत्वाचा प्रयत्न असतो. फुको यांनी इतिहासातील स्थित्यंतराचे स्पष्टीकरण देण्यावर अधिक भर दिला, म्हणून त्यांच्या लेखन पद्धतीला ज्ञानाचे पुरातत्व असे म्हटले आहे. प्रश्न क्रमांक 4, पुढील संकल्पना चित्र पूर्ण करा. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला तुमच्या स्वाध्यायामध्ये एक संकल्पना चित्र दिलेलं आहे, ते इथं तुम्हाला उत्तर स्वरूपात पूर्ण करायचे आहे. संकल्पना चित्र आहे युरोपातील महत्त्वाचे विचारवंत, तर याला आपण पूर्ण करूया. घड्याळाच्या काटेनुसार पहिलं रेने देकर्ता, 2 कार्ल मार्क्स, 3 मायकेल फुको आणि 4 व्होल्टेअर. अशा प्रकारे हे पूर्ण झालेलं आहे. आता पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5, पुढील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा. पहिला प्रश्न, कार्ल मार्क्स यांचा वर्ग सिद्धांत स्पष्ट करा. उत्तर, 19व्या शतकाच्या उत्तरार्धात जर्मनीच्या कार्ल मार्क्स याने आपल्या दास कॅपिटल या ग्रंथात वर्गसंघर्षाचा सिद्धांत मांडला. त्यांच्या मते इतिहास हा अमूर्त कल्पनांचा नसून जिवंत माणसांचा असतो.
मूलभूत गरजा भागवण्यासाठी उपलब्ध असलेल्या उत्पादन साधनांच्या स्वरूपावर व मालकीवर माणसामाणसांचे नातेसंबंध अवलंबून असतात. समाजातील सर्व घटकांना ही उत्पादन साधने समप्रमाणात मिळत नाहीत. उत्पादन साधनांच्या या असमान वाटपामुळे समाजाची वर्गावर आधारित विषम विभागणी होते. उत्पादन साधने ताब्यात असलेला वर्ग अन्य वर्गांचे आर्थिक शोषण करतो. त्यातूनच वर्गसंघर्षाला सुरुवात होते. मानवी इतिहास हा अशा वर्गसंघर्षाचा इतिहास आहे. पुढचा प्रश्न, आधुनिक इतिहास लेखन पद्धतीची चार वैशिष्ट्ये कोणती? उत्तर, आधुनिक इतिहास लेखन पद्धतीची चार वैशिष्ट्ये. 1. या शास्त्रशुद्ध पद्धतीची सुरुवात योग्य प्रश्नांची मांडणी करण्यापासून होते. 2. या प्रश्नांच्या उत्तरांना इतिहासातील विश्वासार्ह पुराव्यांचा आधार असल्याने त्यांची मांडणी तर्कसंगत असते. 3. हे प्रश्न मानव केंद्रित असून भूतकालीन मानवी समाजघटकांनी विशिष्ट कालावधीत केलेल्या कृतसंबंधी असतात. त्या कृत्यांचा संबंध दैवी घटनांशी वा कथा कहाण्यांशी जोडलेला नसतो. मानवाने केलेल्या भूतकालीन कृतीच्या आधारे मानवजातीच्या वाटचालीचा वेध इतिहासात घेतला जातो. पुढचा प्रश्न, स्त्रीवादी इतिहास लेखन म्हणजे काय? याचं उत्तर लिहूया. स्त्रीवादी इतिहास लेखन म्हणजे स्त्रियांच्या दृष्टिकोनातून केलेली इतिहासाची पुनर्रचना होय. इतिहासाच्या लेखनात पुरुषवादी दृष्टिकोनाचाच प्रभाव अधिक होता. त्यावर पुनर्विचार करावा आणि त्यात स्त्रियांचा अंतर्भाग करावा अशी भूमिका फ्रेंच विदुषी सिमॉ द बोवा हिने मांडली. त्यानंतर स्त्रीवादी इतिहास लेखन हा विचार स्वीकारला गेला. स्त्रियांशी संबंधित नोकऱ्या, रोजगार, ट्रेड युनियन्स, स्त्रियांचे कौटुंबिक जीवन, स्त्री संस्था या सर्वांवर सविस्तर संशोधन सुरू झाले. 1990 नंतर स्त्रिया हा एक स्वतंत्र सामाजिक वर्ग मानून इतिहास लिहिण्यावर भर दिला जाऊ लागला. या दृष्टिकोनालाच स्त्रीवादी इतिहास लेखन असे म्हणतात. पुढचा प्रश्न, लिओपॉल्ड व्हॉन रांके यांच्या इतिहासविषयक दृष्टिकोन स्पष्ट करा. तर लिहूया, लिओपॉल्ड व्हॉन रांके यांनी इतिहास लेखन कसे करावे याविषयी मांडलेल्या मतांतून त्यांचा इतिहासविषयक दृष्टिकोन स्पष्ट होतो. त्यांच्या मते इतिहास लेखनात काल्पनिकता नसावी, इतिहासाचे चिकित्सक पद्धतीने संशोधन व्हावे, तसेच इतिहास लेखन करताना ऐतिहासिक घटनांशी संबंधित सर्व कागदपत्रे व दस्तऐवज यांचा कसून शोध घेणे आवश्यक आहे. या सखोल संशोधनामुळे आपल्याला ऐतिहासिक सत्यापर्यंत पोहोचता येते.
जागतिक इतिहासाच्या मांडणीवर भर द्यायला हवा. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण तुमचा हा स्वाध्याय इथं पूर्ण केलेला आहे. उम्मीद करतो तुम्हाला हा स्वाध्याय खऱ्या अर्थाने फायदेशीर ठरेल. विद्यार्थी मित्रांनो, मला प्रेरणा देण्यासाठी जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करत जा आणि तुमच्या वर्गमित्रांबरोबर व्हिडिओ शेअर देखील करत जा. चला तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूया पुढच्या स्वाध्यायामध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.